माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिका ही डिजिटल सुविधांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत असून 164पैकी 116 सेवा ऑनलाईनद्वारे दिल्या जात आहेत. या सुविधा आणखी सहज सोपे करण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून व्हॉट्सअप चॅट सुविधा सुरू करण्यात आली आहे. या सेवांमध्ये प्रथमच अंत्यविधीसाठी आवश्यक खड्डा खोदण्याची सोय देखील महापालिकेने केली असून त्यामुळे जन्मापासून ते मृत्यूपर्यंत लागणाऱ्या सर्व सुविधा महापालिकेने ऑनलाईनच केल्या आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून एजन्सीमार्फत सुरू असलेले परिवर्तन ॲप महानगरपालिका आयुक्तांनी बंद केले. महानगरपालिकेच्या संगणक विभागाकडून स्वतःचे माय solapur हे ॲप विकसित केले. यावरून तक्रारींचे निवारण करण्याकरिता सरळ आणि सुटसुटीत अशी प्रक्रिया नव्या ॲपमध्ये असून त्याचबरोबर महानगरपालिकेच्या 28 विभागांपैकी 16 विभागांतील 164 सुविधा ऑनलाईन दिल्या जाणार आहेत. आत्तापर्यंत महत्त्वाच्या आणि अत्यावश्यक अशा 116 सेवा ऑनलाईनद्वारे दिल्या जात असून त्यासाठी वेब पोर्टल, ॲप आदींच्या माध्यमातून ऑनलाईन सेवांची प्रक्रिया सुरू होईल. या सर्व सेवा व्हावी सोशल माध्यमांद्वारे उपलब्ध करून देण्याच्या मुख्य उद्देशाने महानगरपालिकेने स्वतंत्र व्हॉट्सअप नंबर देखील दिला असून त्यावरून व्हॉट्सअप चॅट सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याद्वारे नागरिकांना घरी बसल्या आणि कमी वेळेत विविध प्रकारच्या सेवा आणि तक्रारी करता येणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.